नमस्कार मी प्रतीक्षा डी एन ए मराठीमध्ये आपलं स्वागत वारकरी संप्रदायातील आध्यात्मिक व वैचारिक बैठकीमुळे आपली भारतीय संस्कृती आजही ताठ जगात टिकून आहे असं प्रतिपादन महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांनी केलं परमपूज्य गुरुवर्य पुंडलिक महाराज जंगले शास्त्री यांच्या अमृत महोत्सवानिमित्त ज्ञानेश योग आश्रम डोंगरगणच्या वतीनं आयोजित अखंड हरिणाम सप्ताहाचे सांगता समारंभ प्रसंगी दूरदृश्य प्रणालीद्वारे ते बोलत होते परमपूज्य गुरुवर्य हरिभक्तपरण पुंडलिक महाराज जंगले शास्त्री पालकमंत्री नामदार डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील अहमदनगर दक्षिणचे खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन माननीय आमदार शिवाजीराव कर्डेले राहुरचे आमदार प्राजक्त तनपुरे ज्येष्ठ नेते सुभाष पाटील शिवसेना शिंदे गटाचे अहमदनगर जिल्हाध्यक्ष बाबूचे टायरवाले भारतीय जनता युवा मोर्चाचे अध्य जिल्हाध्यक्ष अक्षय कर्डिले जंगले महाराज शास्त्री यांचे उत्तराधिकारी भागवत महाराज जंगले आदी मान्यवर यावेळी व्यासपीठावर उपस्थित होते ज्ञानेश योग आश्रमाच्या उत्तराधिकारीपदी हरिभक्तपराण भागवत महाराज जंगले शास्त्री यांची निवड झाल्याबद्दल मान्यवरांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला सांगता समारंभापूर्वी गुरुवरी पुंडलिक महाराज जंगले शास्त्री यांचे काल्याचे कीर्तन झाले बाळासाहेब खेत्रे यांनी प्रास्ताविक केले सोमनाथ वामन यांनी सूत्रसंचालन केले हरिभक्त पराण संदीप महाराज गवांधी यांनी आभार मानले या का तुम्हाला सर्वांच्या करता फक्त टाळ्यावर मी तुमचं स्वागत करतो धन्यवाद आणि तुम्ही मला केलं मला असं वाटत होतं मला वाढ टाकलं आपल्या स्वाभावनी समाज माझ्या जेव्हा कोणी येत नाही समाज किती प्रेम करतो हे मला आज कळलं मी माननीय मंत्री साहेबांना सांगू सांगू इच्छितो साहेब आठ दिवसात मला किती हार किती गाडी हार निघाल गाडी इतकं प्रचंड प्रेम खूप प्रचंड प्रेम आणि म्हणून मी खरोखर तुमच्या प्रेमाला या ठिकाणी कोटी कोटी धन्यवाद देतो असो त्याचप्रमाणे आमचे विद्यार्थी आहेत त्यांनी खूप कष्ट केले ठिकाणी त्यांना धन्यवाद देतो त्यांचं वर्णन करावं तेवढं थोडं आहे आणि आजच्या या कार्यक्रम करता आता मला क्रमक्रमे दोन दोन शब्द बोलायचे फार वेळ घ्यायचं नाही आपली वेळ होत आहे संपत आले माझे मित्र सूर्यदा विषय म्हणजे आता माझे खासदार नाही म्हणजे त्यांना खासदार आणि उद्या होणार आहे खासदार आता तुम्ही आहे आज उपस्थित झालेला आज अमृत महोत्सव आपण ज्यांचा साजरा करतो आहे ते परम तुमच्या गोरवर्या जंगले महाराजांच्या त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आपण जमलेला आहोत तर म्हणजे डोंगरगड परिसराला लागलेली जी आध्यात्मिक जी आध्यात्मिक असा प्रकार इतिहास आहे त्याची पार्श्वभूमी सुद्धा खूप मोठी आहे मी महाराजांची चर्चा करत होतो शिंदेची नाणी मोठा इतिहास आहे आम्ही शाळेत असताना सगळ्या आताच्या लोकांना तरुणांना माहितच नाही सिद्धेची नाणी अशा या भूमीमध्ये आदरणीय जंगजी महाराजांनी संपलं आपलं संपूर्ण आयुष्य व्यतीत केलं आणि त्यांच्या या अभित असलेल्या या सेवेबद्दल त्यांचा कृतज्ञ सोहळा मी निमित्तानं संपन्न होतोय आणि मला त्याच्यामध्ये सहभागी होत आलं मी व्यक्तीश्वर माझं भाग्य समजतो तर म्हणजे आपली ची भूमी जी आहे ती भागवत धर्माची भूमी आहे

आणि त्यांनी तुम्हाला सांगतो का त्या दिवसापासून आपण काही धार्मिकतेच अध्यात्मचं शिक्षण घेण्याचं काम केलं आज माझ्या माहितीप्रमाणे जर राज्यामध्ये जर कदाचित आपण आता महाराजांचा नाव जर घेतलं तर तर मला स्वतः महाराज परमार्थामध्ये तिसरा चौथा नंबर निश्चितपणे त्या ठिकाणी जेवढं मोठं त्या ठिकाणी प्रकारचे दसा समावेशक सांगितला तरी अपेक्षा केली नाही शंभरच्या विद्यार्थी सांभाळले त्यांना घडवलं त्यांना आनंद देण्याचं काम केलं आणि विशेष करून तुम्हाला सांगतो का त्यांना ज्ञानाचा होऊ या म्हणून त्यांनी स्वतः सांगितलं अनेक विद्यार्थ्यांना मी का मारण्याचं काम केलं कारण महाराजाचा स्वभाव जर सांगायचं म्हणलं तर त्यांना शिस्तीच्या पलीकडं कुठली गोष्ट काही माहीत नाही चालत नाही आज त्याची दिंडी पावद्या त्याचे विद्यार्थी पाहिले तर शिस्ती कसा असावा आणि शिष्य कशी लावा याचा दर्शक याचा श्रद्धा मांड कुठेही निर्माण करण्याचं काम केलं जातं अशा सगळ्यांचं उत्तर जर कोणी असेल तर ते हरिभक्त परायण जगले महाराज शास्त्री आहेत की त्यांनी त्यांच्या मृत्युमानेतून त्यांच्या प्रशिक्षणातून त्यांच्या प्रवचनातून समाजाला एकत्रित घेऊन धर्माचं महत्त्व आणि जातीविरहित समाजाला एकत्रित करण्याचं काम जे महाराजांच्या माध्यमातून झालं ते आजच्या या वर्तमान परिस्थितीमध्ये अतिशय उल्लेखनीय आहे आणि म्हणून आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी त्यांच्या सर्व त्यांच्यावर प्रेम करणारे सर्वच वारकरी संप्रदायाच्या आमच्या गुरुवारांचे मनापासून आभार व्यक्त करतो की गुरूंचा सन्मान हा सर्वोपरी असतो आणि म्हणून या गुरुच्या सन्मानार्थ आपण सगळ्यांनी परिसराने सात दिवस अविरत परिश्रम केले आणि आज हा सोहळा एवढ्या मोठ्या प्रमाणात जर जा झाला जा असेल तर याच सगळ्यात मोठं श्रेय या सगळ्या विद्यार्थ्यांना आहे ज्यांनी आपल्या आज दक्षिणा दिली आणि म्हणून या सगळ्या नियोजनामध्ये असलेल्या सहभागी झालेल्या भारतीय संप्रदायाच्या आमच्या गुरुवारांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि येणाऱ्या कालावधीमध्ये महाराजांचं शिकवण घेऊन महाराजांचा आदर्श घेऊन नगर जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सर्व समाजाला दिशा देण्याचं काम महाराजांच्या माध्यमातून होईल एवढी प्रतिनिधी मुंतजीर शेख डी एन ए मराठी अहमदनगर